दळी उगवला सूर्य जैसा। ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपे ती तुम्ही जाना। मी तो हा विचार विवेक शोधावा, गोविंद माधव याच देही। ओम ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वाधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुं तं नमामि। आज सकाळपासून सुंदर कार्यक्रम चाललेला आहे आणि ही सगळी जी पिल्लं आहेत ती राजहंसाची पिल्लं आहेत, कारण दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी प्रत्येकाला नाही करता येत महाराज। दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी प्रत्येकाला नाही करता येत आणि म्हणून या ठिकाणी माणसं कमी आहेत पण एक बळ आहे, अंतःकरणाच्या ठिकाणी बळ आहे, सगळ्यात महत्वाचं आहे। आणि जोपर्यंत तुमच्या आमच्या जीवनामध्ये सद्गुरू येत नाहीत, मिळत नाहीत, तोपर्यंत आपला परमार्थ सफल झालाय असं आपल्याला म्हणता येत नाही। मगाशीच महाराज बोलले, किती लोक येतात परमार्थ करणारे या समाजामध्ये, किती लोक येतात, भरपूर लोक येतात, पण खरंच त्यांचा परमार्थ चाललाय का? तसा बारीक विचार जर केला तर, बारीक चिंतन जर केलं तर परमार्थ खरंच चाललाय का? माणसाच्या <coughs> जीवनामध्ये सुसंगती, विसंगती आणि कुसंगती या तीन गोष्टींची जर जोड राहिली तर तुमचा आमचा परमार्थ निश्चित सफल झाल्याशिवाय होणार नाही, राहणार नाही। बघा, कर्णाला संगत मिळाली पण दुशासनाची मिळाली, दुर्योधनाची मिळाली। बघा महाभारत उघडून पहा। आणि जर संगत वगळून त्याने दुसरी संगती केली असती तर तो कर्ण पहिला पांडव ठरला असता। शास्त्र पुरावा आहे आपल्याकडे। कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला। कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला। तुम्हाला पूर्ण अभंग सांगतो मी।
तळहाती जन्मले बाळ, त्याच्या अगोदर दुर्वासाच्या कृपादाने सूर्यमंत्र दिधला त्याने। दुर्वासाच्या कृपादाने सूर्यमंत्र दिदला त्याने। पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आता बघा, जन्म अयोनी संभव झालाय, तळहाताप्रमाणे जन्म झालाय महाराज. तळहाती जन्मले बाळ, सोडून दिदले गंगा जळ, नाही पदराने रे झाकीला, कर्ण पांडव रे पहिला। नाही पदराने रे झाकीला, कर्ण पांडव रे पहिला। त्याची संगती जर चुकली नसती तर तो प्रथम पांडव ठरला असता, पण संगत चुकली महाराज, पर्याय नाही त्याला. आणि संगत चुकल्यानंतर सेनापती जरी झाला तरी सुद्धा त्या खड्ड्यामध्ये चाक अटकून पडलं. का तर केवळ फक्त अभिमन्यूला पाणी पाजलं नाही म्हणून. हा एक पूर्व सिद्धांत आहे आपल्या पाठीमागे. तसं जर संगत व्यवस्थित झाली महाराज, संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर संत संगतीचे काय सांगू सुख, अरे आपणा पारिखे नाही जे, साधू थोर जाना साधू थोर जाना आणि साधू थोर जाना कलियुगी. मग पहिल्यांदा प्रथमतः आपल्याला विचार काय करायचा आहे की मी कोण आहे, मी कोण आहे, इथे आल्यानंतर काय करायचंय, हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, आप्पा कायम सांगत असतात, गुरु करावा बळकट, त्याचं धरावं मनगट, त्याला प्रश्न विचारावे दोन, तू कोण आणि मी कोण. या दोन प्रश्नांची उत्तर जर त्याच्या जीवनामध्ये सहजगत्या देता आली तर त्या गुरुची शरणागती पत्करावी. सरळ गणित आहे. आणि जर समजा त्याला त्याचे उत्तर देता नाही आले, माझ्या <coughs> मी असं कार्यक्रमाला चाललो होतो, कार्यक्रमाला नव्हतो चाललो, तुम्हाला रिअल हिस्ट्री सांगतो, ट्रिप घेऊन चाललो होतो. हा, तीन चाकाची गाडी माझी, आतमध्ये ग्रॅनाइट भरलेलं, आणि मी चाललो. आणि चालल्यानंतर माझी गाडी आली नदीच्या पात्रामध्ये अर्ध्यावरती आणि तिकडनं आली एक शास्त्री बुवांची गाडी बरं का महाराज. आणि शास्त्री बुवांची गाडी आली, पण त्या त्या नदीच्या पात्रामध्ये कमीत कमी शे दीडशे मेंढ्या चाललेल्या होत्या रस्त्याने तिथे. आणि चालल्यानंतर मग माझी गाडी थांबली, आता पर्यायाने मला थांबावं लागलं. मग ती गाडी आली तिकडनं, ती थांबली. दहा मिनिटं गेले दोघांचे आणि दहा मिनिटं गेल्यानंतर मग थोडं गरम झालं म्हणून ते शास्त्री बुवा खाली उतरले महाराज. शास्त्री बुवा, आता माझा अवतार असा पॅन्ट शर्ट घातलेलेच आहे, मळाले कपडे सगळे. आणि मग ते महाराज आले आणि ते म्हणे, तू माझ्या पाया नाही पडला. आता माझा अवतारच तसा होता दादा, त्यात विषय विशेष काय. मी म्हटलं तुम्ही कोण आहेत तुमच्या पाया पडायला? तुम्ही कोण आहेत पाया पडायला? दिसत नाही का माझं धोतर, मसराईचं धोतर, एकदम खादीचा शर्ट, आणि मग मी कोण? ते म्हणे मी शास्त्री आहे म्हणून माझ्या पाया पाया पडावं लागेल तू म्हणजे तुला. म्हटले म्हटलं काय हरकत नाही, बघूया पडू तुमच्या पाया, विषय नाही. पण मग मी त्यांना म्हटलं आता अशी मूठभर वाळू वाळून उचलली आणि म्हटलं महाराज तुम्ही शास्त्री म्हणजे कोण आहेत? ते पंडित आहे, मला जे विचारलं ते सांगता येतं असं मला सांगितलं. मग मी नस पकडल्याशिवाय राहील का? म्हटलं तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कन्फर्म देता येत आहे. मग ती वाळू उचलली, अशी मुठीत पॅक केली. म्हटलं महाराज सांगा हिच्यात किती खडे आहेत? मग आता कसं सांगता येईल का? म्हटलं महाराज तुम्हाला खरे सांगता येत नाही याच्या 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 याच्यामध्ये. म्हटलं थोडस त्या महाराजांनी पाच मिनिटं डोकं शांत केलं आणि मग विचारलं, महाराज मला नाही सांगता येत भाऊ आता. म्हटलं मुठभर वाळू एवढी सांगता येते तुम्हाला आणि तुम्ही कशाचे शास्त्री झाले मग नेमके? फक्त नावाला पदव्या आहेत महाराज. कोणी भागवताचार्य, कोणी रामायणाचार्य, कोणी काय महापुराण, शिवमहापुराण, अमक तमक तमक. पण प्रत्यक्षात अरे पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक आणि नामे तिन्ही लोक उद्धरती, हे आम्हाला अजून माहित नाही, हे आम्ही कधी जाणून घेत नाही. मग तू कोण आहेस, इथे कशासाठी आलायस आणि इथे येऊन काय करायचंय हे जर कळलं आपल्याला तर कळल्यानंतर मला मला नाही वाटत काही प्रश्न शिल्लक राहतील. काय मी तू हा विचार विवेक शोधावा आणि गोविंदा माधवा याच देही.
या देहामध्ये अरे याच देही घडे देवाचे भजन आणि अनेक हे ज्ञान नाही कुठे। हे जर एकदा कळलं तर तुमचा आमचा प्रश्न निश्चित मार्गी लागल्याशिवाय राहत नाही। आपण जसं कामाचा पाठपुरावा करतो ना, तसा आपल्याला सुद्धा याचा पाठपुरावा करायचा आहे ना। पाठ पाठपुरावा करायचा म्हणजे पहिल्यांदा आपल्याला तत्वमसी महावाक्याचा बोध झाल्यानंतर आपल्याला त्याची घोकंपट्टी करायची आणि घोकंपट्टी जर नाही केली तर मग ते किती पचेल याला पण महत्व आहे। घोकंपट्टी वैखरी वैखरी वाणीनं त्याचा एकदा शोध घेतला आणि मग वैखरी वाणीने शोध घेतल्यानंतर तिथे पहा एक सिद्धांत आहे, कंठी धरिला कृष्णमणी अवघाजनी प्रकाश आणि काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू तुका म्हणे भूमंडळी आणि आम्ही बळी वीरगाडी। आणि ज्या वेळेला तो कंठामध्ये आपण धारण करतो त्यावेळेला मग तुम्हाला आम्हाला निश्चित परमात्मा पदाची नाही नाही चिरंजीव पदाची प्राप्ती होते महाराज। चिरंजीव पदाची, चिरंजीव त्या पदामध्ये ना एवढं असं सविस्तर वर्णन केलंय सगळे नाथबाबांनी की बाबा तुला त्या पदापर्यंत जर जाऊन पोहोचायचंय ना तर तुला सच्चिदानंद व्हावं लागेल। आणि जोपर्यंत तुम्ही सच्चिदानंद होत नाही, सोपा विषय फार अवघड करण्याची त्यात काहीही गरज नाही। मदाला असा नावाची बाई आणि सहा महिन्याच्या बाळाला उपदेश करतीये आणि ज्यावेळेला उपदेश करतीये त्यावेळेला ती सांगतीये, बाबा रे तू या जगामध्ये आलास पण तू कसा आलास? आलासी कोठोनी या जासी रे कवन ठाया, नोहे तुझे घरदार अवघी लटकीच माया। हे काहीच तुझं नाही असं त्या ज्या वेळेला तू म्हणतोय त्यावेळेला मात्र तुला एक काहीतरी एक मगाशी कोणतरी बोलले, मी तिकडं झोपलो होतो लिंबाखाली तेव्हा गुप्तधन सापडलं म्हणे, मगाशी कोणतरी बोललं ना, ते गुप्तधन काय आहे तर फक्त आरसा घ्यायचा आहे आणि आरशामध्ये हे तोंड आहे ना फक्त असं करायचंय. आणि ज्या वेळेला आपल्याला आरसा दिसतोय त्यावेळेला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ जेव्हा असे समोर दिसतात त्यावेळेला आपलं स्वरूप त्या आरशाकडे पाहून प्रतिबिंबित होतं. आणि ज्या वेळेला प्रतिबिंबित होतं त्यावेळेला घाटातला सूर्य आणि गाडग्यातला सूर्य, घाटातला सूर्य आणि गाडग्यातला सूर्य एकच दिसतो का वेगळं दिसतं? प्रतिबिंब सगळ्याचं एकच आहे. आणि मग तोच सिद्धांत अं, तोच सिद्धांत इथे लागू केला. ममैवंश जीवलोके जीवभूत सनातनः मन षष्ठानी इंद्रियानी प्रकृतिस्थानी पश्यति अर्जुना. बाबा म्हणून वारस हा म्हणून दोन मिनिटात आटपून घेतो मी. म्हणून ध्येय ध्याता ध्यान त्रिपुट वेगळा आणि सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. कारण ध्येय ध्याता आणि ध्यान हे या तीन गोष्टी एकत्र आल्याशिवाय मंथन होत नसतं. ह्या तीन गोष्टी एकत्र आल्याशिवाय डोळा, बरोबर आहे ना, पाहणारा पाहणारा जो पाहतो तो आणि जे पाहायचंय ते हे दृश्य, बरोबर आहे का ना. तसं ध्येय ध्याता जे ऐकायचंय ते, त्याच्यानंतर जो ऐकणार आहे तो आणि जे ऐकणं चालू आहे ते, या तीन गोष्टी एकत्र आल्याशिवाय सहस्र दळी उगवला सूर्य जैसा. सकाळच्या सकाळच्या वेळेला या पूर्व दिशेला एक सोन्याचा लाल गोळा जेव्हा असा बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर त्यावेळेला तो एक दळ, दळ म्हणजे त्याला आपण बोलतो अष्टदळ असतं, तसं ज्या पाकळ्या आहेत ना त्या पाकळ्याला दळ म्हणतात, दळ म्हणतात. मग ते पाकळ्याचं जे दळ आहे ते दळ असा सूर्य बघितला तर एक सूर्य असा माणसाला बघायला भेटतो आणि ज्या वेळेला बघायला भेटतो त्यावेळेला त्याचे डोळे निवले जातात. ही सांकेतिक भाषा आहे. पाया पडू गेले तव पाऊलची नाही, कसं असेल? शब्दे विना संवाद संवादीजे, अरे इंद्रिय नेनता भोगीजे आणि बोला आधी झोंबीजे प्रमेयसी. काय भाषा असेल माऊली ज्ञानोबारायांची? शब्दे विना संवादीजे, आमचा संवाद चाललाय, पण ही तत्वमसीची महावाक्य आहे, तत्वमसी महावाक्याची भाषा आहे, समजायला जरा कठीण आहे. शब्दाशिवाय कानामध्ये शब्द आहे आणि त्या शब्दामध्ये शब्दाशिवाय संवाद चालू आहे. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, मग तिथे कानन सेवावं लागेल का असं इकडं मोकळ्या पटांगणात यावं लागेल?
त्याला सुद्धा उत्तर आहे. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. पण कधी एकांती आणि लोकांती या दोन गोष्टींमध्ये जर समजा तिची संगनमत झाली तर मग शब्द विन संवादीजे आणि इंद्रिय नेनता भोगीजे. एकही भोग मला असं वाटत नाही माझ्या आयुष्यामध्ये की इंद्रियाशिवाय तो भोग असतो. सोडून बोला, इंद्रियाशिवाय तो भोग कधीच नसतो. इंद्रियांचं माध्यम वापरावं लागतं तेव्हा तो भोग तो भोग आपण भोगू शकतो. पण असा एक अवयव या जगामध्ये शिल्लक आहे की त्या अवयवाशिवाय माणूस सहजगत्या भोग भोगू शकतो आणि त्याला फक्त सोहम सिद्धी म्हणतात, बाकी नाही काही. मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा. अरे मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा. मनाशिवाय काही पण भोगणं शक्य नाही. आणि ज्या वेळेला मन तृप्ती एक अशी मन तृप्ती होते, मन हे राम झाले, मन हे राम झाले, आणि प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीसी आले. शेवटचं उदाहरण सांगतो. चित्रकूट पर्वतावरती आणि भरत असे गेलेत, पर्वतावरती बसलेत आणि प्रभू रामचंद्र समोर बसलेत. आणि बसल्यानंतर वाईट वाटतंय भरताला, खळखळून खळखळून रडू येतंय. आणि मग भरत म्हणतायत, रामजी माझी आई किती कपटी असेल, जिने आपल्यासारखा एक पुरुषोत्तम पुरुष वन वनवासाला पाठवला. त्या भरताने रामाने असं तोंड दाबलं महाराज भरताच, कप बोलू नकोस, तू जर कदाचित काही काही जर कपटी आहे तर मग तू तिच्या पोटाला आला कसा, कसा आला? आणि त्यावेळेला मग भरत म्हणतोय, रामा, आता मला इथून जाणं, नंदीग्रामला जाणं शक्य नाही, अशक्य आहे। त्या हातातल्या खडावा घेतल्या महाराज, डोक्यावर ठेवल्या आणि मग डोक्यावर ठेवल्यानंतर अ नंदीग्रामला आले. तर शेवटपर्यंत चौदा वर्ष नंदीग्राम मध्येच राहिले, पलीकडे शरयू नदीच्या पलीकडे गेले नाही महाराज. मग एवढा जर प्रेमभाव आमच्या अंतःकरणामध्ये असल तर प्रत्यक्ष जगाचा बाप आम्हाला मिळणार नाही का? मिळणार नाही का? अरे घटाघटातला राम, देहादेहातला राम आणि घटाघटातला देहादेहातला आणि अंतरात्म्यातला राम हे वेगळे वेगळे नाहीत का? त्याचं जरी विभाजन झालेलं असलं तरी राम नाम तो सब कुछ कहे ठग ठाकुर और चोर, अरे जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे वो नाम कुछ और. आणि तोच तारक मंत्र माझ्या वास्तविक पाहता महाराज तो ब्राह्मण होता, कोळी नव्हता, कोळी नव्हता, ब्राह्मण होता. पण जंगलामध्ये गेले आणि जंगलामध्ये गेल्यानंतर एक ब्राह्मणाचे लेकरू रस्त्यावर पडलं, आईबाप निघून गेले, आईबाप मरण पावले असं समजा. आणि मग ते ब्राह्मणाचं पोरग उचललं आणि फक्त त्याचा सांभाळ केला. आणि सांभाळ केल्यानंतर गावामध्ये चांडाळ चौकडी असते महाराज, बरोबर आहे ना? मग त्यावेळेला बारा वर्षाचा झाला आणि बारा वर्षाचा झाल्यानंतर सहजगत्या एक जण बोलला, स्वतःचा सख्खा बाप असता तर बस तेवढीच ट्यूब पेटली फक्त वाल्या कोळ्याची. म्हणजे याचा अर्थ हा माझा सख्खा बाप नाही, बरोबर आहे का नाही? आणि मग त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली, मी कोण आहे, कुठून आलो, काय आहे. आणि त्यावेळेला मग त्याला कळलं तू ब्राह्मणाचं पोरग आहेस. त्याला बिघडलं तेव्हापासून. जे बिघडला तर अगदी म्हणजे पूर्ण रामायण लिहीपर्यंत पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक आणि नामे तिन्ही लोक उद्धरती, बरोबर आहे का नाही? <coughs> मला ते सहस्रदळी उगवला सूर्य जैसा या विषयावर बोलायचं होतं. आणि म्हणून अं ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती आणि या नावे रूपे ती तुम्ही जाणा. हे जगत ब्रह्म आहे ना, सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण, जननो हे अवघा जनार्दन, ऐसे ऐकता निवती साधूजन, एका जनार्दनी बाणली निज खुणवो आ झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला। त्या न्यायाप्रमाणे ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती आणि या नावे रूपे ती तुम्ही जाना। याचा अर्थ असा आहे की ती भगवान परमात्म्याला ओतप्रोत भरल्यानंतर अशी सहज ओंजळ भरून ती ओंजळ अशी पाण्याचा संकल्प भगवंताला सहजगत्या अर्पण करता येतो। याच्यापेक्षा वेगळं काही नाही, जीवनामध्ये वेगळं काही नाही। फक्त सोमसिद्धेचा लळा पाळा आणि साधना साधना जी आहे ना ती फक्त साधना करा। साधना जर नाही केली तर साधना जर नाही केली तर मग काय उपयोग होणार नाही। नुसतं घेतलंय सोनं ठेवले अंतःकरणाच्या ठिकाणी आणि त्याचा काही उपयोग झाला नाही असं नाही। साधना करा, घर्षण करा आणि ज्या वेळेला अगदी त्याचं उदाहरण सांगितलंय, पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारिले, विषय सुखनाशिवंत सेविता तिमिर कोंदले, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले, ज्ञान दृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे, धर्म जागो सदैवाचा जेव्हा पर उपकारी आंधळ्या दृष्टी देतो। खूप काही सांगण्यासारखं आहे। काय मी चुकलो का मागे नेनवीची काही, अरे नकळेची पाप पुण्य तेथे आठवची नाही, मी माझी भुललो का दीप पतंगा सोयी, अरे द्या माझे जीवदान संत महानुभव काही। संतांनी एवढं हाडाचे काढ रक्ताचे पाणी केले आणि सगळ्यांना सहजगत्या फुकट दिलं, पण त्याची आम्हाला किंमत कळली तर म्हणून झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या जगद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो। मोडकं तोडकं शब्द, मला तब्येतही बरी नव्हती आज, पण बोलण्याचा प्रयत्न केला मी, म्हणून आपांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम। पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव।